नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. खायला छान स्वादिष्ट अशी. पाण्याने छान धुवून घेतलेली आहे मी, हाताने खुडून घेतलेली आहे. याला कापायची नसते मेथीच्या भाजीला, कापल्याने छान याला कडवटपणा येते भाजी केल्यानंतर, जास्त कडू लागते पुन्हा, म्हणून शक्यतो हातानेच खुडायचा प्रयत्न करा तुम्ही. हाताने खुडल्याने कडू लागत नाही भाजी. भाकरीसोबत, पोळीसोबत वगैरे छान लागते आणि टिफिनवर पण न्यायला छान असते भाजी. मी तुम्हाला करून दाखवत आहे भाजी कशी करायची तर, आणि खायला छान चवदार पण लागते. सर्वांना आवडेल अशी भाजी करून दाखवणार आहे मी. त्यामध्ये मी उकडलेले तुरीचे दाणे पण टाकत आहे. हे ओले दाणे आहे, ते उकडून घेतलेले आहे मी दाणे, ते पण घालणार आहे. त्याच्याने छान चव पण येते आणि भाजी छान चवदार पण लागते. शेंगदाणे पण टाकणार आहे मी. टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून, मिरची घेतलेली आहे हिरवी बारीक कापून घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे ओला कांदा ओला कांदा लांब आकाराचा कापून घेतलेला आहे आणि लसूण आहे हा बारीक छान असं क कापून घेतलेला आहे मी, बारीक तुकडे करून घेतलेले आहे लसणाचे. आता आपण भाजी तयार करून घेऊ. आता आपण भाजी करायसाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर, गॅस लावून घेतलेला आहे. आपण तेल टाकून घेऊ. साधारणतः दोन चमचा तेल घातलेला आहे मी. तेल गरम झाला की पाहू आपण लसण टाकून. झालेला आहे छान गरम आपला तेल. अगोदर आपण लसूण घालणार आहोत, बारीक काप करून घेतलेला आहे. थोडा कलर येतपर्यंत आपण लसणाला होऊ द्यायचा आहे. लसण झालेला आहे. आता आपण शेंगदाणे घालून घेऊ. याला पण छान थोडं होऊ देणार आहोत आपण. आवाज यायला लागलेला आहे. शेंगदाणे झालेले आहे आपले. कांदा टाकून घेऊ. त्याचबरोबर आपण बारीक चिरलेली मिरची पण घालून घेऊ आपण. थोडं मीठ घालून घेऊ आपण. कांदा लवकर नरम होते याच्याने, म्हणून थोडं मीठ घातलेलं आहे मी.
आपला कांदा छान नरम झालेला आहे. टमाटर घालून घेऊ आपण. छान एक दोन मिनिटं होऊ देऊ आपण टमाटरला. नरम झालेले आहे टमाटर आपले. आता यामध्ये आपण उकडलेले तुरीचे दाणे घालणार आहोत. हळद घालून घेऊ आपण. थोडंसं तिखट घालणार आहे मी. मीठ घालून घेऊ आपण. थोडं झाकण लावून आपण शिजू देऊ आपण एक दोन मिनटं तरी. झाकण खोलून घेऊ आपण. मेथी टाकून घेऊ आपण. आता भाजीवर झाकून देऊ आपण आणि छान होऊ देणार आहोत आपण भाजीला. आता शक्यतो कोणत्याही पालेभाज्यावर झाकूनच शिजवायची असते भाजी, नाही त्याच्यातले जे पौष्टिक घटक असतात ते कायम राहत नाही, चालले जातात. आता झाकण खोलून पाहू आपण. पाच मिनटं छान शिजू दिलेली आहे मी भाजी, छान मीडियम गॅसवर. बघा छान अशी झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊ आपण. आपली भाजी तयार झालेली आहे पोळीसोबत, भाकरीसोबत खाण्यासाठी. आता आपल्या भाजीला सर्व करू आपण.
मेथीची भाजी कशी झाली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि करून पहा तुम्ही एकदा तरी, मस्त लागते. भाकरीसोबत, पोळीसोबत, वरण भातासोबत वगैरे छान लागते आणि टिफिनवर खास देण्यासाठी पण चांगली आहे ही भाजी. सर्वजण चवी आवडीनं खाऊ शकेल अशी भाजी आहे, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.